विद्यार्थी बरे का प्रमोद रावदार थैंक यू भाइयों तरी हेतु को सावनानी भलाई जो को और भाई मुसलमान ले को भी डेवलप करके सर के भाई के बोलता हूं इमानो का करवट करता लागे और बड़ा मान बन जाते तो का तो भी कसो कसो सबले जुड़ो वो मिलो पटेल तो फोंडा

उद येतो पुट्ट असे म्हणून पंचायती सांगले पंचायती कांच ऍक्शन घेणार दोन फटे हा ग्रामसभे सांगले तुम्ही व इस्पेक्शन करत म्युन्सिपाल्टी लायसन दिला टी सीपी लायसन्स दिला टी सीपी ते सेटलमेंट करून गेला सर्वे नंबर फाय फार फाय काकोडा वेलेज तुमचे इन्स्पेक्शन करतात हा टी सी पी पुढे वचून त्या नंबर आम्ही लायसन दिले ना कुश काकोडा म्युन्सिपालिटीन केला सगळं मॅनग्रोच बांधले ऑन असले त्यांनी आणि मिडिया जाय ते त्रास घेतलेला हय आणि हे एक टायमार हातान जायना आमच्या गावात उडून वतशन आम्ही जॉईंट इंस्पेक्शन लोक मागले पंचायत पण ते कोणी झाले किती आमच्या गावात सगळे सिनियर सिटीजन आय हा मागता आणि केप्टेन बिराड झाले जर आमच्या प्लांट किती असता आणि केसले त्रास जाताय हो। पार्टनर फॉर टू थाऊजंड ट्वेंटी टू इलेक्शन प्रिपोललायन्स आशिले गेल्ली तीन वर्स मला तरी याद जायना की हा केलायसचे स्टेटमेंट केला कदाचित दुसऱ्या पार्टींनी आमचे केला असे पण आम्ही एक वडल्या भावाच्या नात्यान आम्ही ती स्टेटमेंट करतात सोदना की आमचे अलायन्स पार्टनर त्यांना आशिल्ले आम्ही काय कॉल ऑफ करू न ताणी करू आय थिंक दॅट अलायन्स वीच वॉज प्री पोल स्टील एक्झिस्ट फॉर दॅट पर्टिक्युलर मतदारसंघ प्रश्न दोन हजार सत्तावीस अलायन्स आय कॅनॉट आन्सर इट बिकॉज इट इज टू अर्ली जो आदेश माझ्या लिडरांनी दिला माका जो आदेश माझ्या ऑल इंडिया काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांनी जो दिला की चाळीस मतदारसंघात काँग्रेस पार्टीचे संघटना बलकट करची चाळीसू मतदारसंघात काँग्रेस पार्टीचं स्टँड स्ट्रॉंग करचो जो हा करता सो तातून समज जर व्हा दिसता आय कॅनॉट हेल्प गोवा फॉरवर्ड जात पण कसे आ गोवा फॉरवर्ड इज अ रिजनल पॉलिटिकल पार्टी तांचे स्वतःचे काही तांचे ति काही विजन असा विचार रिजनलिस्टीक विजन इंडियन नॅशनल काँग्रेस इज अ नॅशनल पॉलिटिकल पार्टी वेन इट कम्स टू द स्टेट ऑफ गोवा द स्टेट ऑफ गोवा लिडरशीप वील डिसाईड वॉट वॉट इज इन द इंटरेस्ट ऑफ द पीपल ऑफ गोवा वॉट यू फील टू आन्सर युअर पॉइंट आय थिंक अलायन्सचा प्रश्न दोन हजार सत्तावीस फॉरवर्ड नाुकसा तुक सांग तस नाही की माझा आदेश मेळा की मतदार मतदारसंघात काँग्रेस पार्टीचे जे ऑर्गनायझेशन आसा ते मजबूत करचे ते so, हांव uh, करता सो काही लोक आमच्या बरोबर असे ते मला दिसतं काळ ठरतलं आणि राईट तो राईट कॉल घेवया सध्या दुसऱ्याचे पण वेदर इट इज गोवा फॉरवर्ड ऑर वेदर इट इज आम आदमी ऑर वेदर इट इज रेवल्युशनरी गोवन्स म्हाका दिसता विधानसभेन आमचा विरोधी पक्ष फुडारी सगळ्यांक घेऊन मुखार एक प्रयत्न करतात हे दिसता गोयच्या जनतेन पहिला आज सगळ्यात गोयची जनता पीडित झाल्या बीजेपीचे सो रादर देन डिस्कसिंग अबाऊट इंटरनल ऑपोजिशन आय थिंक आवर मेन फोकस हॅज टू बी की बीजेपीक आम्ही कसे हरयतले आज बीजेपीन जो गोयच्या लोकांचे जो अन्याय कसो केला ताजे म्हाका दिसता उलोव गरज असा आज जागे जमनी कोण विकल्यो हो? किंवा हे कोण विकपचा प्रयत्न केला हाजेरच आज फोकस करपाची गरज आमेंडमेंटा कोणी हाडली कोणते मंत्री हजेर दिसता गोंयची जनता ठरतली जेडपी इलेक्शनाची तयारी फातोडा मतदार फातोडाचे जे आमदार आसा आज मिटींग जाली आनी मोस्टली लोकांनी तुमच्या पुढे ग्रिवन्सीस दवरले मेन म्हणल्यार तुम्ही कुडचडेचे आसा तशेंच सांगे तालुका केपे तालुक्याचे तुम्ही हेजेर कशें uh, रिएक्ट जाता आणि तुमचे स्टँड किती असतं म्हाका uh, दिसता संविधान बचाव अभियान हो कार्यक्रम आम्ही पुराय गोंयभर चालू आसा गोयचे विविध विविध मतदारसंघांनी आम्ही गेले आज आमचे गोयचे दक्षिण गोयचे खासदार जे हे मुद्दा म्हणून सांगता की पुराय गोच्या जनतेन म्हणजे उत्तर गोयच्या जनतेन खास करून म्हाका दिसता हे ऐकुपची गरज असा की काँग्रेस एक असं पक्ष जे लोकांना सदांच ह्या पक्षान केलं दोन हजार अकरा जेन्ना गोयच्या जनतेन सांगले की आमकां रिजनल प्लॅन नाका काँग्रेस पार्टी ऑल्स पार्टी स्क्रॅप द रिजनल प्लॅन जेन्ना गोयच्या जनतेन सांगले की झेड नाका काँग्रेस पार्टी एट द गट्स टू कॅन्सल झेड सो काँग्रेस पार्टीन सदांच गोयच्या जनतेक गोयच्या जनतेच्या हित जे ते केले आसा आमचे खासदार जे खरे दक्षिण गोंयच्यान येतात पण आज आम्ही पळयतात की पेडणे असू सत्तरी तालुका असू बिचोले असू किंवा बार्देस असू आज उत्तर गोयचे प्रश्न जांचा आवाज गेले तीस वर्ष पार्लमेंटात येऊ ते आज दक्षिण गोयचे खासदार थं आज प्रश्न मांडतात खापरेश्वर जो विषय आयो भोमचा जो विषय आयो व आज काँग्रेस पक्षान पार्लमेंटात उभारिल् असा सो आज पुराय गोयभर जेव्हा आम्ही भोवतात जेव्हा तुम्ही विचारले की लोक ग्रिवन्सीस घेऊन आमच्या मरेन येतात ग्रिवन्सीस सामान्य गोयकाराचे बेजिक प्रश्न जे संविधानान आमकां आर्टिकल ट्वेंटी वन जे अधिकार दिल्या कितें की, की मनशाक लायट ही मेळची उदक हे मिळचे आरोग्य क्षेत्रात ज्यो सुविधा त्यो मेळच्यो पोटा पाण्याच्या वेवस्थाक रोजगार मेळचो हे आज आमकां मेळना आणि सगळ्या लोकांचे प्रश्न असा की आज रस्ते सारखे ना आपल्या घरात लाईट ना आपल्या घरात उदक आज आपल्याक ज्यो सोशल वेलफेअर स्किमा अंडर जे पैसे योप ते टायमली येणार आज आपल्याक नोकरी ना काल वास्कोच्या शहरात आम्ही गेले आय वॉज अमेज टू सी की यंग भरगो तो सांगता की आपलीची फॅमिली म्हणतो शेतकरी फिल्डातली न्ही पण आपल्याक शेती करूक पण आज जे आपण मायमोळे लेखान जे शेती करपाक वता ते आज सरकाराकडे एग्रीकल्चर पॉलिसी ना सो so ही आज दुर्दैवाची गोष्ट की आज या गोय राज्यान ह्या सरकारान अक्षरशा गोयच्या जनतेक भिकेक आसा जे कितें आमचे अस्तित्व उरिल्ले आमचे जागी आमची भाटां आमची बेसां आमचे कुळाघरां आमच्यो न्हंयो आमचे दोंगर आमचे एग्रीकल्चर ते सुद्धा हे सरकार नवी नवी अमेंडमेंटा हाडटा सिक्स्टीन बी हाले सेवन्टीन टू हाडले थर्टी नायन ए हाडले आता आम्ही आयकलां की ह्या अधिवेशनात आणि एक सेक्शन हाडपाचें आसा फक्त जे जागे आमचे जमनी उरल्या ते विकपाचो एक प्रकार हे सरकार करता एक हा गोयच्या जनतेक आश्वासन देत की काँग्रेस पक्ष सदांच गोयकारा लागून रावला जे तुमचे प्रश्न असतात जे तुमचे मुद्दे असतात ते गोयच्या विधानसभेन असू किंवा पार्लमेंटांसू आमचे आमदार आणि खासदार हे लोकांचे प्रश्न घेऊन सदांच मुखार असतो ना गोय राज्यांत जी इलेक्शन जातात ते एक जाता पार्लमेंटाचे इलेक्शन वीच इज फॉट ऑन पार्टी लाइन्स दुसरे इलेक्शन जाता जे असेंबली इलेक्शन वीच इज अगेन फॉर्ट ऑन पार्टी लाइन्स तिसरे इलेक्शन जाता जे जिल्हा पंचायतीचे इलेक्शन जाता वीच ऑल्सो इज फॉट ऑन पार्टी लाइन्स माका तरी याद जायना की खे म्युन्सिपल्टी इलेक्शन किंवा पंचायत इलेक्शन इज फॉट ऑन पार्टी लाइन्स समज जर कोणी क्लेम करता की आम्ही काँग्रेसीचे पंच आम्ही काँग्रेसीचे सरपंच और काँग्रेसीचे कौन्सिलर तर मला दिसत गोयच्या जनतेन जे वोट केले त्यांना त्यांना दे खबर आहे की पार्टी लाईनीचे ते इलेक्शन जाऊ ना आता प्रश्न तुझा रिगार्डिंग त्यांनी मिटींग कियाक घेतली काय दॅट आय कॅनॉट आन्सर बिकॉज दॅट इज अ क्वेश्चन वीज दे हॅव टू आन्सर बट रिगार्डिंग टुडेज मिटींग जसं आम्ही येदोळ माझ्या भाषणात सांगले की गेली चार वर्सां सात जुलयात वो आम्ही कार्यक्रम दर वर्षा मग काही रिपोर्टरांनी सकाळी फोन केला की वॉस दिस अ को इन्सिडेंट और वॉस दीच एन एटेम्प्ट टू नो ट्राय टू ओवरटेक इच अदर म्हाका दिसता प्रत्येक पॉलिटिकल पार्टीक या संविधान जो हक्क दिला जो अधिकार दिला आ, की डेमोक्रेसीत सगळ्यां राईट असा खूप वचपचं सगळ्यांनी सगळीकडे वचचे पण अल्टीमेटली गोयची जनता जी दोन हजार बावीस जी चूक झाली मला खात्री असा की दोन हजार सत्तावीस ती रिपीट जावची ना कियाक आज प्रश्न गोयच्या सर्वायव्हलाचा असा आणि गोयात जे दोन हजार सत्तावीसचे इलेक्शन जे जातले ते इलेक्शन बी जे पी आणि काँग्रेस हीत जातले आज बातिच खो पॉलिटिकल पार्टी असू ते सरकार शकना कोणाची क्रिटीसिजम करना प्रत्येक पॉलिटिकल पार्टीचे व्हिजन असं प्रत्येक पॉलिटिकल पार्टी दिसता असतं की आपण आपले पाय पसुरचे आपले ऑर्गनायझेशन वाढवचे अवश्य त्यांनी प्रयत्न करचे पण दोन हजार सत्तावीसचे इलेक्शन हे काँग्रेस वर्सीस बीजेपी जातली पण आज सरकारन उटाचे जे बंदी घातलेली तेंच्यांनी आज प्रेस घेऊन सांगले की त्यांना ज्यो जातीचे दाखले मेळपाचे ते तरी बंद झाले आणि त्यांचा मराठा गौड समाजी निकटी थ्रीतल्या जी संस्था काम करताली तिचेरूय बंदी लागून तेंच्यांनी सरकार हे केलं तुमचे कितें हे आसा हे व तुझा प्रश्न मला दिसता व एक अत्यंत गंभीर प्रश्न आणि सरकार या प्रश्नाक कितकोत करून उडयता दोन हजार अकरा फुटाचे आंदोलन दिसता याद म्हाका जे आमचे सरकार आशिले आमचे दोन एस टी बांधवांचो तातून जीव गेलो तातून डिटेलात वसना याद करा स्वर्गेस्त स्थानचो आदलो मुख्यमंत्री मनोहर पर्रीकरान त्या इलेक्शनाक हा आश्वासन दिले चौदा डिमांड आशिष चौदा आज तेरा वर्सां झाली डबल इंजिनाचे सरकार आसा पण आज तरी एस टी भावांक एस टी समाजाचेर अन्याय झाला आणि एस एसटी मंत्री मुख्यमंत्र्याचेर जेन्ना उलयलो या सरकाराचेर उलयलो या सरकाराच्या मंत्र्यांचेर जेन्ना उलयलो की श्रमशक्ती भवनाच्या सकल बॅगो घेऊन फायली क्लियर जातात तेना त्याच एस्टी एस्टी एस एसटी भावाक एस टी मंत्र्याक हे सरकार काढून उडत पण जो मंत्री आज गोयच्या जनतेक आरोग्य क्षेत्रात सुविधा दिवपाक फेल विकून काबार केले जो स्वतः आपल्या जाग्या आय एसआयटीचे जे केस फाईल जाल्ली असा असली मंत्री विश्वजित राणे ऍक्शन घेऊन या सरकाराकडे कापत जात ना ह्या गोय राज्याच्या मुख्यमंत्र्याक डॉ प्रमोद सावंताक विचारता की तु गोविंद गावडे जाणे उल्लेख केला की ट्रायबल डिपार्टमेंटाच्या खात्यान कामा जायनात ट्रायबल वेलफेअर डिपार्टमेंटाच्या खात्यान करप्शन जाता ताजे तुम्ही ऍक्शन घेतली पण जो मंत्री जीएमसीत वता एका दोतोराचेर सारको कितकोत करून ताका अक्षरशः ह्युमिलेट करता पुराय देशभर ते आंदोलन जाता आणि मुख्यमंत्र्याक इतलेच की ताका तडपास सेक करपाक सो हाज्या वयल्यान कळटा की हे सरकार म्हणजे कितले इरिस्पॉन्सिबल आणि ह्या सरकाराक कसलेच पावर ना ह्या मुख्यमंत्र्याक कसलेच पावर ना डिसिजना घेवपाक हे सगळे दिल्लीच्यान चला दिल्ली रिमोट कंट्रोल आम्हाला जागे जमनी अमित शहा कंट्रोल करता आणि मुख्यमंत्री पपेट कसो कसं हा ववरत जो अन्याय झाला त्याच्याबद्दल काँग्रेस पार्टीन गेली तेरा वर्षां सदांच आम्ही एसटी भावांबरोबर राविल्ले असा आमच्या म्हणजे तरी कार्यकार्युटीव कमिटीन आम्ही रेझोल्यूशन घेतला की एसटी भावांक जे पॉलिटिकल रिजर्वेशन जाय मिळपेक ते काँग्रेस पक्ष देतो आमच्या खासदारान पार्लमेंटान सुद्धा तो विषय काढिल्लो असा जे रेझर्वेशनचे बिल आयल्ले ताजेर सुद्धा ते उलयल्यात काँग्रेस पार्टीचो प्रयत्न असा पण खरी हे बीजेपीचे सरकार बीजेपीचे दोनूय खासदार आज या गोयच्या जनतेकडे दुबलेपणा करतात तांगा तरी आज दाब प्रयत्न चल्ला काँग्रेस पक्ष व सदांच एसटी भावाबरोबर राहतो ह्याच्या पहिली आसा आणि माझा दिसता संविधाना भीतर जे आरक्षण पॉलिटिकल आरक्षण जे तो सरकार तुम्ही मिळपाराप्रमाणे मेळपाकूच जाय जात सरकार टायम काडटा जेन्ना तुमी जम लडाखाक ऑर्डिनन्स तांकां तुमी थंय दिले मरे सो एज पर टू थावजंड इलेवन सेन्सस आय थिंक गव्हर्मेंट कॅन गेट एन एंड एन दॅम द पॉलिटिकल रेझर्वेशन कित्याक दिना कित्याक गोंयांत दोन हजार सत्तावीस इलेक्शन आसा एज पर द मोदी गव्हर्मेंट नोटिफिकेशन सेन्सस विल स्टार्ट ऑन फर्स्ट मार्च टू थाउजंड ट्वेंटी सेवेन म्हटल्या येत्या त्या इलेक्शनाक दोन तर तो रेजर्वेशन ना सो खरी आज तांचे अन्याय जाता काँग्रेस पक्ष जे संविधानान अधिकार जाय तांगा मिळप राहुल गांधी सदांच ओबीसी असत सी असतले एस टी समाजाचे तांका हक्क तांना मिळचे म्हणून तो लढत असा आम्ही तो लढो घेऊन मुखार वतले आणि मला दिसतं की आमच्या एस टी भावांक जो अधिकार जाय मेळपास मेळपूक जाय आम्ही चेंज जाय आता थोडे दिस झाले त्यांच्या एका संघटनान सांगले की ना हे सेक्युलर जपकारना उप सोशलिस्ट उपकारना म्हणजे त्यांचा प्रयत्न असा संविधानाचेर अटॅक जावपाचो चेंज करपाचो सो हो जो आमचो आमचो प्रयत्न असा काँग्रेस सरकाराचो सॉरी काँग्रेस पार्टीचो आख्खे देशभर आम्ही हे संविधान लोकांच्या मन काळजात घालून की आम्ही संविधान घट दवर कितले प्रयत्न झाले भारतीय जनता पार्टीचा तोड पासून जे आम्ही घट दरून संविधान फुडे वरपचं लोकांनी एकवटान संविधान इतका सांभाळून दवरला जे आमचा देशय सांभाळून देव बरं आम्ही तो चेंज कर थोडे दिस झाले त्यांच्या एका संघटनान सांगले की ना हे सेक्युलर जपकारना सोशलिस्ट जपकारना म्हणजे त्यांचा प्रयत्न असा संविधानचे अटॅक जातो चेंज सो हो so, जो, जो, जो प्रयत्न असा काँग्रेस सरकाराचो सॉरी काँग्रेस पार्टीचं आख्खे देशभर आम्ही हे संविधान लोकांच्या मनात काळजा घालून जागृताय दिता की आम्ही संविधान घट दवरप कितले प्रयत्न झाला भारतीय जनता पार्टीचा तोडपास पासून तर आम्ही घट धरून व संविधान पुढे वरपचं लोकांनी एकवटान व वो संविधान इतका सांभाळून दवरला जर आमचा देश सांभाळ देव ब रिस्पॉन्स मला दिसत आज गोयभर जे भोगतात हे अभियानच्या निमतीन जे प्रश्न अंडरस्टेंड कर लोकांनी आम्ही प्रयत्न करतात आज ऑलमोस्ट बारा तेरा कॉन्स्टिट्युन्सी वी हेव मूवड इज टू मूव टू ऑल द फॉर्टी कॉन्स्टिट्युअी ज्या पद्धतीन या बी जे पी सरकारान आज गोयचे पाड घातलेले असतात त्या पद्धतीन एवरी डे इज एन अनडिक्लेर्ड इमरजंसी संविधान हत्या दिवस जेणे जो स्लोगन दिला अमके दीस जे पन्नास वर्सां आधी जे जातात आज गोयात सदांच संविधानाची हत्या जाता दीज इज अनडिक्लेर्ड इमरजंसी हा किती म्हणत कि यू सी प्रॉब्लम्स ऑफ रोड प्रॉब्लम्स ऑफ इलेक्ट्रिसिटी प्रॉब्लेम्स ऑफ ऍक्टिव्हिस्ट बींग थ्रेंड ऍक्टिव्हिस्ट बींग जेल नो फ्रीडम फॉर डेमोक्रेसी नो फ्रीडम ऑफ स्पीच आणि दिस इज हॅपनिंग इन अ कॉन्स्टिट्युशन आज खास करून कुर्चुरेचे सांग्या वेले आणि सावडेचे जे प्रश्न असा मायनिंग केना सुरवात जातली मायनिंगची वाट लायली हिंगा साधारण સ્ટોરેજ ટ્રીટમેન્ટ પ્લાન્ટ ઇશુ આ બોઝ લોકેશન ઓફ ઇટ બીંગ ક્લોઝ ટુ રીવર જુવારી એન્ડ ઇટ કેન બી દેર કિંગ્સ ટુ બી નો એન્વરમેન્ટલ ઇમ્પેક્ટ એસેસમેન્ટ સો ઇશ લાઈક દીઝ લાઈક બારીક બારીક જૅટો હા વેન દેર આર ટુ જેટ ઓડી વાય એન્ડ અદર થર્ડ જેટ વેધર દીસ ઇઝ ઓલ લિંક ટુ ધ સાગરમાલા પ્રોજેક્ટ ઓફ ऑफ द गव्हर्मेंट लक्ष टू ब्रिंग कोल गोयंत कोळसो नाका म्हणून आमचा एक प्रयत्न तो झाला आज जे साधारण मार्गाई इतली वाढल्या बी एस एस लोकांक सारखे पैसे सारखे फावो जायना हेल्थाचे इशू आहा हेल्थाचे इशू साधारण हिंगा सारखी एम्ब्युलसची सुविधा ना दुसरे जायते प्रश्न आमचे कॉमन लोकांचे प्रश्न जे मांडलेले असा आम्ही लोकांना आस्वासन दिलेले असा ऑलरेडी आम्ही प्रश्न मांडलेले असा विथ uh, रिगार्ड्स टू uh, एक इरिगेशन प्रोजेक्ट कमिंग इन सावंडे भंडारा ते इज कमिंग लो लो फिलिंग एरिया सो वी ना हुई आता दिसता की लोक इज टुडे फेड फेडा फ्रस्ट्रेटेड विथ दीस गवमेंट वी आर शुअर डेट इन ट्वेंटी सेवेन दीस गवमेंट वीज सी दी एंड किया वे टुडे ऑल अक्रॉस द स्टेट एकूण लक्ष असा की वी आर फ्रस्ट्रेटेड वी आर फेडअप एंड, संविधान आज धोक्यात असा खास करून जे डबल इंजीन सरकार असा कि्याक महिनिंग स्टार्ट सुरवात जित्याक हे प्रश्न जवळ रस्ते सारखे नाही डिगींग किया कि्याक अनप्लेन्ड डेव्हलपमेंट म्हणजे कॉर्डिनेशन सारखे जायना बिट्वीन पीडब्ल्यू डी बिटवीन इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट सो हे सगळे प्रश्न विधानसभे मांडतोयचा टाइम पिरियड हा त्या टाइम पिरियडात गोचे जे प्रश्न असा ते मांडून जातले सो किती मरे आमच्या सरकारान आमचो राईट एकवीस दिसाची असेंब्ली कटेल केल्या पंधरा दिसांचा अंडर सेक्शन टू फिफ्टी एट ॲन सेक्शन टू फिफ्टी द बिझनेस लेजिस्लेटिव्ह रूल वॉट डज टू फिफ्टी एट सेज देर हेज टू बी थ्री डेज फॉर अ बजेट reply to the budget and reply to demands has to be 15 days so total minimum 18 days so this is tomorrow there is a BAC so they are taking this because they are scared of the opposition they are scared of several issues they are scared of the corruption to be being exposed but whichever way where, wherever I can take all the issues these are issues that our block presidents are giving us over months this is not that we started this today. This is a continued process, and the continued process issues through all the network of the Congress party, to all the issues that have been sent to us, we will put it wherever we can. Yes. To speak on a meeting, finally, we are in the opposition. Their opposition has a right to go everywhere and anywhere. Every party has the right to strengthen their organization. The Congress party has been. Has been doing this program now for so many months. This was announced long back. This was announced not today. This today is Amit Patka's dad's birth anniversary. So it was a day when we he felt is something that we should respect his father who has contributed so much to the town of Kurjorem with regards to uh, several uh, things with regards to even the Congress party. So that is the reason why. वी हॅड डिसयडेड ऑन दीस पर्टिक्युलर डी अँड आय फीलट वॉट एवर अदर पार्टीज वॉन्ट टू डू वी आर कॉन्संट्रेटिंग वी शुड कॉन्संट्रेट ऑन टेकिंग इशू एज रॉंग ऑपोजिशन इज टेकिंग इलेक्शन तर किती लागतो अलायंस हा अलायन्स हा म्हणजे कोणाला बॉल केली अलायन्स अलायन्स हा अलायन्स करून वॉट हॅपन फॉर वॉट इलेक्शन एम एल ए इलेक्शन आहात ऑर ऑफ मॅ देड ऑर्सन जायत जाऊ शकता आय विल नॉट कमेंट ऑन दॅट ही इज एन अलायन्स पार्ट इज समथिंग लेट माय पार्टी हायकमांड ऑन हू वॉट हॅपन इथे